नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. कांद्याला शेवटचे पाणी भरल्यानंतर कांद्याच्या पातीमधील रसायन कांद्यामध्ये उतरून कांद्याची साईज आणि कांद्याला चकाकी येण्यासाठी कोणता स्प्रे मारावा याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेलला देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, कांद्याची साईज होण्यासाठी व कांद्याला चकाकी येण्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये एक महत्त्वाची फवारणी घेणे गरजेचे असते. कांद्याला शेवटचे पाणी भरल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला प्लांट ग्रोथ रेग्युलेटरची फवारणी घेणे हे महत्त्वाचे ठरते. त्यामध्ये तुम्ही लेक्सा घेऊ शकता, त्याचबरोबर चमत्कार घेऊ शकता आणि त्याचबरोबर तुम्ही ताबोलीचा देखील स्प्रे घेऊ शकता. या तीन औषधांपैकी तुम्ही कुठलेही एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला शेतकरी मित्रांनो या स्प्रेमध्ये झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास घेणे हे तितकेच महत्त्वाचे ठरते. असं जर तुम्ही शेतकरी मित्रांनो स्प्रे घेतला तर कांद्याची साईज होण्यास आणि त्याचबरोबर कांद्याला चकाकी येण्यास देखील मदत होईल आणि आपले उत्पादन देखील वाढेल. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.